रामनगर येथील बसस्थानकात असलेल्या हॉटेल्स व सार्वजनिक शौचालयामधून वाहणारे घाण व दुर्गंधीयुक्त सांडपाणी संपूर्ण बसस्थानकात पसरत असून बाजूच्या गल्ल्यापर्यंत पोहोचत आहे. तसेच जागोजागी साचलेले कचऱ्याचे ढीग व तीव्र दुर्गंधीमुळे प्रवासी तसेच परिसरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. मुळातच जागेअभावी अडचणीत असलेल्या या बसस्थानकात महसूल मिळविण्याच्या उद्देशाने के आर टी सी विभागाने हॉटेल्स उभारून ती भाड्याने दिली आहेत. मात्र या हॉटेल्स व शौचालयामधील सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी स्वातंत्र्य व्यवस्था करण्यात आलेली नाही. परिणामी हे सांडपाणी थेट बसस्थानक परिसरात साचत आहे. सांडपाणी मुरवण्यासाठी केवळ दोन खड्डे खोदण्यात आले असून तेही उघड्यावर साचल्याने अपघाताचा तसेच संसर्गजन्य आजाराचा धोका वाढला आहे. या संदर्भात रामनगर ग्रामपंचायतीने के आर टी सीच्या संबंधित अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रार केल्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप ग्रामपंचायतीकडून करण्यात आला आहे. या परिस्थितीमुळे बसस्थानक म्हणजे जणू कचरा व दुर्गंधीयुक्त पाण्याचा डेपो बनला असून फूड सेफ्टी विभागाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी येथील टॅक्सी व्यावसायिकांनी केली आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
ಎಲ್ಲ ಹೊಲಸೆಲ್ಲ ಹಿಂದಿಂದ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಲೀಕೇಜ್ ಆಗಿದೆ, ಎಲ್ಲ ನೀರು ಇಲ್ಲಿಂದ ಇದೆ. ಮತ್ತು ಯಾರು ಇಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಏನಿಲ್ಲ, ಯಾರ ಆರೋಗ್ಯ ಬಗ್ಗೆನೂ ಯಾರು ಜನರ ಬಗ್ಗೆ ಯಾರ್ದು ವಿಚಾರ ಏನಿಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಹೋಟೆಲ್ ಬ್ಯಾಕ್ ಸೈಡ್ ಏನು ಹೋಟೆಲ್ ಇದೆ ಬಸ್ ಸ್ಟಾಪ್ನಲ್ಲಿ, ಅದು ಏನು ಕ್ಲೀನಿಂಗ್ ಇಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಹಂಗೆ ಓಪನ್ ಗಟರ್ ಹೊಡೆದು ಅವರು ಓಪನ್ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಾವುದು ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಮತ್ತೆ ಜನರ ಆರೋಗ್ಯ ಬಗ್ಗೆ ಇಲ್ಲ. ಯಾವ್ದೋ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಸೊಳ್ಳೆ ಗಿಳ್ಳೆ ಆಗಿ ಏನಾದ್ರು ಡೆಂಗು ಗಿಂಗು ಏನಾದ್ರು ಆದ್ರೆ ಯಾರ್ದು ಇದ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ?
डेली आम्हीच क्लीन करताय पुरा गटर, पैसे काढून हा काय टॅक्सीवाले सगळे पैसे काढून मिळून हा सगळे क्लीन करताय.
सगळे आम्ही टॅक्सीवाले मिळून
आणि काल बी आज मीच आहे आणि ते पुरा भरून राहिला लोक. सगळे म्हणतात ते का आमची जबाबदारी नाही.
हे दुकानातले जितके प्लॅस्टिक असतात बघ, ते सगळे अंगावर उडवतात त्यांच्याने आणि ह्याच्यात ती गरवा बिरवा खाऊन त्रास झाला त्यांका.
आणि काय गोरवा पडली, काय पडले, कोण बघिनात काय ना.
कोण त्याला जबाबदार?
आणि सगळे बघताना एक सगळे घा गलीच करून ठेवलेले आसा. उद्या काय तर डासा झाली, काय तर झाले, आज गावकऱ्यांकी त्रास असा आणि बाकी प्रवाशांकी बी त्रास आसात.
कोणा काय झालं तर कोण जबाबदार?
त्याच्या काहीतरी सोल्युशन काढू जाय तेंच्यांनी. क्लीन म्हणजे बाकी इकडे बस स्टँड बघताना केवढं सुंदर दिसता आणि आमच्या बघताना बस स्टँड अशी हालत आसा बस स्टँडाची. चार लोकां, चार चाळीस गावची लोकां येतात आणि इकडे बसतात पाप, तांकां बसून जागो ना इकडे. तर बी हे गटऱ्यात बघताना स्टार, गुटखा, बाटली, हे ते सगळे टाकलेले आसा. हे
एके हॉटेलचे जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपये भाडे घेतात त्यांच्याने. चार दुकान असे असतात, त्यांचे पै जवळजवळ दोन लाख रुपये इन्व्हेस्टमेंट असतात, तरी बी काय नाही सगळं हे.
ते पैसे इकडे घातले कुणाक तरी एक सहाय्यक वाल्याक ठेयले, सफाईवाल्याक ठेयले तर डेली झाडू मारून क्लीन करता. इकडे बघताना तिकडे घाण आसा, इकडे बघताना इकडे, तिकडे बघताना तिकडे खड्डे काढलेले आसा, पाणी साचलेले आसा. तर मागीर लोकांनी काय करचेले? हे घाण वासीत रावचेले लोकांनी की रोग घेवन फिरचेले?